नागपंचमीसाठी आपण लाह्या कशा करायच्या ज्वारीच्या ते बघतोय. खूप पौष्टिक असतात, म्हणजे मुलांना ताप वगैरे आला, चव नसते तर पचायलाही खूप हलके असतात. मधल्या वेळेमध्ये लाह्यांचा चिवडा वगैरे करून देऊ शकतो. यात थोडे थोडे तांदूळ मिक्स झालेत ॲक्च्युली. ठीक आहे, हे धुवून घेतले आणि 5 मिनटं फक्त भिजवले. ते त्याचं पाणी निथळून घेतलं आहे मी. आता आपण ते पाणी निथळले आणि आता हे मी सुती फडक्यामध्ये थोडा वेळ, एक अर्धा तास पूर्ण वेळ बांधून ठेवणार आहे. हे सुती फडक्यामध्ये आपण थोड्या वेळ ह्याला बांधून ठेवूयात, कोरडं झालं पाहिजे आणि मग त्याच्या लाह्या कशा करायच्या पाहूयात आपण. ज्वारी आपण थोडीशी हे करून घेतली फडक्यामध्ये, एक अर्धा तास बांधून ठेवली होती धुतल्यानंतर. एक आता हे बघा, गॅसवर कढई ठेवली आहे मी आणि एकदम गॅस फुल ठेवला आहे मोठा. का माहिती आहे का, आपण पॉपकॉर्न करतो ना तेव्हा पण मोठा गॅसवर केले तर ते पॉपकॉर्न व्यवस्थित होतात. तर आपण आत्ता पण तेच करूयात. फुल गॅस ठेवायचा आणि कढई चांगली पहिले तापून द्यायची. आता मी थोडंसं याच्यामध्ये एक मूठ टाकून घेणार आहे ज्वारी, एकच मूठ टाकणार आहे आणि त्याला अर्धवट झाकून ठेवणार आहे. आपण पॉपकॉर्न करतो अगदीच त्या पद्धतीने. पहिले तुम्हाला आठवत असेल, गावाकडे पण करतात, त्याच्यावरती फडकं ठेवून त्याला प्रेशर देऊन देऊन दाबून दाबून ते लाया फुटायला मदत होते. पण मी हा प्रयोग करून बघितला आहे, ह्याच्यामध्येही फुटतात लाया. गॅस अजिबात कमी करायचा नाही आहे, मोठाच ठेवायचा आहे. ते बघा, फक्त घरात सगळीकडे फुटतील लाया म्हणून मी त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवते आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, ते अंगावर उडायला लागल्यात, मी झाकते आता. खूपच अंगावर उडत आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, थोडा गॅस कमी करून घ्यायचा, किंचित, एकदम कमी नाही. आपण नेहमी करतात त्या पद्धतीने एकदा करून बघू. हे पूर्ण फडकं तुम्ही एखादी सांडशी किंवा काहीतरी पकडा किंवा हाताला चटका बसू शकतो. हे कंटिन्यू हलवत राहायचं. एकच मिनिट व्यवस्थित टाकूया, नाहीतर पूर्ण घरामध्ये ह्या लाया फुटतील, उडतील. पूर्ण घरामध्ये उडायला चालू झालंय बघा. तुम्हाला दिसेल. उडतायत माझ्या अंगावर. मी थोडंसं झाकण ठेवते त्याच्यावरती. हे बघा, तर होत आल्यात लाह्या. फुटायचं बंद झालं की आपण काढून घेऊयात ताटामध्ये. दुसरं टाकून घेते मी, थोडंसं जास्त टाकलं आहे आत्ता थोडंसं. आता परत एकदा आपण हे कापड ठेवून आपण हलवून घेऊयात. नॅपकिन कापड असं काही ठेवून तुम्ही हलवून घ्या. हाताला चटके बसतात, त्यामुळे थोडंसं सांभाळून तुम्ही कशाने तरी असं पकडा त्याला, हाताला चटके बसतात. तुम्ही बघू शकता आता. परत दुसरी बॅच टाकली मी. तुम्ही बघा किती फुलतायत हे लाह्या. त्याच्यावर कापड ठेवलं आहे, नाही तर सगळ्या अंगावर उडतील. दाखवू शकता एकच मिनटं. हे बघा, हे बघा, हे बघा किती छान फुलल्या आहेत ज्वारीच्या लाह्या. थोडं थोडं फुटत आहेत अजून, पण झालं आहे बहुतेक. आता मी काढून घेते ताटामध्ये. आता काढून घेतल्या त्या लाह्या आणि मी अजून करणार आहे. छान लागतात, तुम्ही करून बघा. थोडंसं गंमत, आजकाल विकत मिळतात लाह्या, पण मी आता कोरोनामध्ये केल्या होत्या, जेव्हा कोरोना होता तेव्हा, आणि तेव्हापासून मी घरीच बनवते, विकत नाही आणत. तुम्ही पण करून बघा, इझी आहे, थोडा वेळ लागतो पण. नागपंचमीच्या खूप शुभेच्छा तुम्हाला.